नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मोहरीची भाजी कशी बनवायची ते बघणार आहे. मोहरी म्हणजे पालेभाजी आहे, त्याला राईची भाजी पण बोलतात. आता हिवाळ्याच्या सीझनमध्येच ही भाजी येते. मग ज्या सीझनला ज्या भाज्या येतात त्या नेहमी आपल्या खाल्ल्या गेल्याच पाहिजेत, कारण त्या आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. चला तर मग मोहरीच्या भाजीची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल.
मोहरीची भाजी करायला एक जोडी ही मी मोहरीची भाजी घेतली आहे. छान ताजी अशी फ्रेश आहे, ती आता मी साफ करणार आहे आणि स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्यात धुवून काढायचे आहे. असे थोडे थोडे दांडे मी पाठचे काढले, जास्त दांडे काढले नाही आहेत, त्यांना कोवळेच आहेत म्हणून दांड्याचं कडच घेतले. स्वच्छ धुवून 2 ते 3 वेळा घेतले मी साफ करून. त्याला बारीक चिरूया, अशी बारीक चिरून घेतली आहे मी एकदम, कारण थोडी जाडसर असतात, शिजायला वेळ लागतो म्हणून थोडी बारीकच चिरायची आहे. आता बनवायला घेऊया. एका कढईत तेल टाकायचं आहे 2 चमचे, त्यात 4-5 लसूणच्या पाकळ्या मी बारीक चिरून टाकले आहेत. लसूण छान अशी गुलाबी रंगावर झाली की त्याच्यात एक मोठा कांदा कापून टाकला आहे मी. 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकून छान परतून घ्यायचे, कांदा गुलाबी होईपर्यंत. थोडा कांदा आपला भाजला की त्यात आपण हा शेंगदाण्याचा कूट टाकला आहे, भाजून ठेवलेलाच असतो माझ्याकडे, भाजून शेंगदाणे त्याचा कूट बनवून मी फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे आपल्याला जेव्हा पाहिजे असेल तेव्हा वापरू शकतो. आता शेंगदाण्याचा कूट पण थोडा वेळ परतला आहे. आता त्याच्यावर ही भाजी घालायची आहे बारीक चिरलेली मोहरीची, आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. म्हणजे झाकण ठेवले की वाफेने ती खाली बसते आणि मग ती आणि लवकर पण शिजते. असं 2 मिनटं झाकण ठेवून आपण काढली आहे झाकण. आता ही पलटून घेऊया आपण. सर्व कांदा पण आपला छान भाजला आहे. सर्व आता कांदा आणि हे मिक्स करून घेऊया शेंगदाण्याचा कूट. आणि 2 मिनटं छान त्यातलं पाणी सुकेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मीठ आणि खोबरं आपण नंतर वरून टाकणार आहे, कारण त्यात हे पाणी आहे ते आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. पाणी मी अजिबात टाकलं नाही आहे. आणि भाजी पण कापल्यावर छान नितळून घेतलेलं हे आतलं भाजीतलं जे पाणी आहे तेच सुकतं आहे. त्याच्यात मी हळद टाकते अर्धा चमचा. हळद टाकल्यावर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची हळद आणि भाजी सुकवून घ्यायची छान. 2 ते 3 मिनटं सुकवल्यावर भाजी छान आपली सुकते. जर तुम्हाला थोडी ओलसर पाहिजे असेल भाजी तर थोडं पाणी पण ठेवू शकता त्यात. आता सर्व आपली भाजी सुकली. आता त्यात मी मीठ टाकते. भाजी पूर्ण सुकली की त्यात मीठ आणि खोबरं टाकायचं आहे. आता हे खोबरं टाकते, 2 चमचे खोबरं टाकलं आहे म्हणजे अर्धी वाटी. आता आपण फटाफट मिक्स करून गॅसची फ्लेम बंद करायची आहे. अशी आपली भाजीची रेसिपी रेडी आहे. मीठ कधी पण पालेभाजीत लास्टलाच टाकायचा, आधी टाकलात तर मग ते मिठाने भाजीला पाणी सुटतं आणि मग ते सुकवायला वेळ पण भरपूर लागतो. पालेभाजी जास्त वेळ शिजवायची पण नसते, म्हणून कधी पण मीठ आणि खोबरं हे लास्टलाच टाकायचं आहे भाजीत. अशी आपली भाजी रेडी आहे सर्विंगसाठी. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता, एकदम अप्रतिम लागते. आणि हिवाळ्याच्या सीझनमध्ये आलेली भाजी आहे ऋतुमानाप्रमाणे. तर नक्की बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. आणि आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर जरूर करा. आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसाल तर माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे अशा छान छान रेसिपी तुम्हाला रोजच्या रोज बघायला मिळतील.